शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन नामदार साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होताना पाहायला मिळतंय. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलबंधुक सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर.
आणि या निमित्तानं ग्रामीण भागातील विशेष करून खेळाडू पुढे येत आहेत, त्यांचा आत्मविश्वास वाढतोय आणि त्यातून एक चांगले नवोदित खेळाडू तयार होतात, त्यांना पुढे भविष्यात जाण्याची मोठी संधी आहे. IPL मुळे आपल्या नगर जिल्ह्यातूनही मला वाटतं पहिल्यांदा झहीर खानची निवड झाली, नंतर आपल्या संगमनेरचा भूमिपुत्र अरे अजिंक्य रहाणे त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये फार मोठी झेप या निमित्तानं घेतली. अजूनही चांगल्या सुविधा निर्माण करण्याची आवश्यकता आहे, परंतु काळानुरूप ते होत राहतील. तर म्हणजे चांगले चांगले नवोदित गोलंदाज, बॅट्समन या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण नाही. पूर्वी अशा IPL घेण्याची परंपरा आपल्या ग्रामीण भागात नव्हती. आता लोक संघ निर्माण करायला लागले IPL पासून. खरंच या तुमच्या तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कसा कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. फील्डिंग कशी लावायची ते माझ्यावर सोपवा तुम्ही पण. त्यामुळे मला वाटतं निश्चितच एक चांगलं काम या निमित्तानं जनार्दनने सुरू केलं. खरं म्हणजे त्यांना मी जनार्दन एकच सांगणार आहे, आता माझा सल्ला आहे मित्र म्हणून, की आता जनार्दन तू एकच आता संघ निवडला पाहिजे. IPL सारखा संघ बदलून चालणार नाही. आणि त्यामुळे मला वाटतं ते निश्चितपणे माझा मित्र म्हणून तो निश्चितपणे ऐकेल आणि त्याच्यामध्ये त्याचं भविष्य आहे. आणि मी खरं माझा एक धाकटा भाऊ म्हणून माझा त्याला प्रामाणिक सल्ला आहे की आपल्याला उद्या चांगलं भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला आता स्थिर झालं पाहिजे, स्थिर सावध झालं पाहिजे.
खरा आजच्या कार्यक्रमाचा विषय नाही, किंवा तर एकदा विषय सविस्तर त्याबद्दल बोलता येईल, पण एक चांगल्या आयोजनाबद्दल जनार्दनचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. ज्या खेळात संघाने विजय मिळाला त्या विजयी संघाचं अभिनंदन करतो. ज्यांना man of the match, man of the series, उत्कृष्ट गोलंदाजीबद्दल ज्यांना क्षेत्ररक्षणाबद्दल पारितोषिक मिळालं त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची उशीर झाल्यामुळे झालेल्या गैरसोयीबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील आहे. प्रतिष्ठान संचलित धर्मवीर छत्रपती क्रिकेट क्लब धारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित नामदार चषक 2023-2024 भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत 5 दिवसाचा हा कार्यक्रम संपलेला आहे आणि शेवटचा दिवस त्या बक्षीस वितरणाचा आहे. त्या निमित्तानं या राज्याचे महसूल मंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, महसूल मंत्री आणि दुग्ध विकास व्यवसाय आणि पशुसंवर्धन मंत्री मंत्री महोदय या ठिकाणी आदरणीय जनाशेठ यांच्या आग्रहाखातर आणि आपल्या प्रेमाखातर येथे उशिरा का होईना, उशिरा उशिरा दुसरा येऊन आपल्याला येथे भेट दिली, कार्यक्रमाला उपस्थित राहिले, म्हणून आपल्या पठार भागाच्या वतीनं, या क्रिकेट प्रेमीच्या वतीनं प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो आणि आभार मानतो. खरं म्हणजे नामदार साहेब, आपण नामदार चषक या रूपानं या पठार भागामध्ये जरी आपण जिल्ह्यामध्ये चांगलं काम करीत असू, परंतु या पठार भागामध्ये तुमच्या निमित्तानं, तुमच्या नावानं हा नामदार चषक कार्यक्रम, क्रिकेट स्पर्धेचा कार्यक्रम जरा शेट्टी घेतला. त्यामुळं निश्चितपणे आमच्या पठार भागामध्ये वेगळी आशा निर्माण झालेली आहे की या राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील साहेब निश्चितपणे आपल्या पठार भागाकडे पाहतील आणि त्यांनी पाहावं अशी विनंती मी पठार भागाच्या वतीनं करतो. आणि विशेष सांगायचं म्हणजे की कार्यक्रम क्रिकेट स्पर्धेचा आहे, क्रिकेटचा आहे, क्रिकेट प्रेमींचा आहे, परंतु या पठार भागामध्ये जे जडणघडण आहे त्या जडणघडणीमध्ये जी त्रुटी आहे, त्रुटी भरून काढण्याचं काम भविष्यामध्ये नामदार विखे पाटील साहेब यांनी करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.